या एक वर्षाच्या कालखंडामध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर गेवराई शहरामध्ये सुद्धा दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही जवळपास पन्नास कोटी रुपयाचा निधी त्या शहरामध्ये या एक वर्षाच्या कालखंडामध्ये आला. त्याच्यामुळं लोकांना, मतदारांना, बीडकरांना किंवा गेवराईकरांना आता कुठलं काही सांगण्याची गरज मला असं वाटत नाही पडल म्हणून, कारण की त्यांनी हे सगळं बघितलंय. तसं बघितलं तर बीड ज्या काही जिल्हा आहे त्याच्यामधलं थोडंसं राजकीय आपण समीकरण जर पाहिलं, गणित जर पाहिलं आपण, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार म्हणून गेवराईमधनं मला लोकांनी संधी दिली, माजलगावमधनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला संधी आदरणीय प्रकाशदादांच्या माध्यमातून दिली, परळीमधनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार म्हणून आदरणीय धनंजयजी मुंडे साहेबांना लोकांनी संधी दिली, तुमचं केज अंबाजोगाईमधनं भारतीय जनता पार्टीच्या नमिताताईंना संधी दिली. बीड विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेबांच्या गटाकडे त्या ठिकाणी इथले लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना आमदार म्हणून संधी लोकांनी बीडकरांनी दिली. तिकडं केज आष्टी पाटोद्यामध्ये आदरणीय सुरेश अण्णांना तिथं संधी मिळाली. मला सांगायचं हे असं हे असताना तीन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार हे निवडून आलेले असतानाही दादा पालकमंत्री झाल्यानंतर जिल्हा नियोजन समिती असेल किंवा वेगवेगळ्या विकास कामांच्या माध्यमातून असेल, बीड शहराला हे झुकतं माप देण्याचं काम दादांनी केलं.